शेपूची भाजी. आज आपण शेपूची भाजी करणार आहोत. आरोग्यदायी भाजी. पालेभाज्यापैकी एक औषधी व आरोग्यदायी भाजी म्हणजेच शेपूची भाजी आपल्या शरीरास खूप आवश्यक आहे. आज आपण मुगाची डाळ घालून शेपूची भाजी करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. एक मोठी जुडी शेपूची आपण स्वच्छ निवडून घेतलेली आहे, धुवून घेतली, चिरून घेतली बारीक. तेल आहे, मुगाची डाळ आहे, भिजवून घेतली एक तासभर आपण मुगाची डाळ. आलं लसूण पेस्ट आहे, कूट आहे थोडा घालण्यासाठी, कढीपत्ता आहे, कोथिंबीर आहे, मीठ आहे, जिरे आहे, मोहरी आहे, तिखट आहे आणि हळद आहे. तर आता आपण पुढची रेसिपी करू. आता आपण गॅस चालू करून कढई ठेवलेली आहे. गॅस चालू करून आपण कढई ठेवलेली आहे. आता आपण कढई तापली की तेल टाकणार आहोत त्याच्यात. थोडीशी कढई तापली आहे आता. हे आपण आता तेल टाकू. अंदाजे ह्या चमच्याने आपण दोन चमचे तेल घेतलेलं आहे, अंदाजेच टाकले आपण. आता यामध्ये आपण तेल आपलं तापलेलं आहे, यामध्ये आपण मोहरी टाकून घेऊ. मोहरी टाकली की जिरं टाकू थोडे. आता टाकू आपण हळद, कढीपत्ता टाकू आपण यामध्ये, हळद, कोथिंबीर सॉरी. आता आपण डाळ टाकणार आहोत भिजवलेली. हे थोडंसं परतून घेऊ. चांगलं परतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आपण आता मुगाची डाळ ही भिजवलेली घालू. एवढी नाही घालायची आपल्याला, थोडीच घालू आपण. अर्धी वाटी घालून घेतली आता. आता आपण आलं लसूण पेस्ट घालणार आहोत थोडी. हे चांगलं परतून घ्यायचं आता.
डाळ असं डाळीमध्ये जर आपण हे हळद घालून घेतली ना आणि आलं लसूण पेस्ट, चांगला ह्याचा सुवास पण येतो आणि कलर चांगला येतो. आणि नंतर आपल्याला आता शेपू टाकायचा आहे. एकसारखं चांगलं करून घेतलेलं आहे आपण. तर आपण अजून थोडीशी हळद टाकून घेऊ. आता तिखट टाकून घेऊ. कलर खूप छान येतो, तुम्ही पाहू शकता नंतर भाजीला असं फोडणीमध्ये टाकल्यावर. आता आपण शेपू टाकून घेऊ. ते चांगला मिक्स करून घ्यायचा आपण मस्त. तर छान आपण हे मिक्स करून घेऊया सगळं एकसारखं. खूप छान कलर येतो भाजीला अशी भाजी केल्यावर आणि चवीला पण खूप छान होते. बघा तुम्ही पाहू शकता किती छान कलर आलेला आहे आणि आपण सगळं भाजीला मिक्स करून घेतलंय. आता आपल्याला हा कूट टाकायचा आहे आपण घेतलेला. मीठ टाकून देऊ हे आपण चवीपुरतं. आता आपण एकसारखं करून घेऊ याला. आता मंद आचेवर आपण चांगलं याला वाफा आणून घेऊ आणि जेणेकरून यातलं पाणी सगळं कमी झालं पाहिजे, कोरडी झाली पाहिजे. मंद आचेवर करायची, वीस ते पंचवीस मिनिटं भाजी होती. अगोदरचे दहा पंधरा मिनिटं आणि हे पंचवीस मिनिटं आता पुन्हा शिजायला लागते. ताजी जर भाजी असेल ना तर पंधरा ते वीस मिनिटात भिजती. हे आपली ताजीच भाजी आहे, म्हणजे शिजती, सॉरी हे शिजते चांगली. असे सगळे पूर्ण मिक्स केलं आहे ना, शिजायला ठेवलं तर वीस मिनिटात शिजते, पण थोडी शिळी जर असेल तर थोडा जास्त वेळ लागतो. तर आपली आत्ता ही पंधरा वीस मिनिटात होती. दोन चार वाफा येऊ द्यायच्या ह्याला. आता हे झाली बघा आपली अशी कोर कोरडी झाली. अशी कोरडी व्हायला पाहिजे सगळी, अशी कोरडी कोरडी मोकळी मोकळी भाजी झाली की झाली की मोकळीच छान लागते भाजी. पंधरा वीस मिनिटात आपली ही भाजी झाली. ताजी असल्यामुळं, शिळी असल्यावर थोडा जास्त वेळ लागतो. आणि आपण आता ही गॅस बंद करून टाकू आणि काढून घेऊ आपण.
झाली आपली हे शेपूची भाजी तयार झाली. पौष्टिक भाजी, अत्यंत पौष्टिक असते ही. तर ते याला वीस पंचवीस मिनटं लागतात, फार वेळ पण नाही. तर तुम्ही नक्की करून पहा, आवडेल तुम्हाला. अशी मोकळी झाली पाहिजे बघा. तर तुम्ही ती करून पहा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.